Manmad बाजार समिती ही आजपासून बेमुदत बंद असणारे बाजार समितीच्या व्यापाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि बाजार फी कमी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बाजार समितीच्या बंदचा शेतकऱ्यांना त्यामुळे आता फटका बसणार आहे. बाजार समिती फी 1 रुपयावरून 75 पैसे करावे अशी मागणी व्यापाऱ्यांनी केलेली आहे. याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. व्यापाऱ्यांच्या मागणीनंतर बाजार फी 90 पैसे करण्यात आली आणि पुढच्या काळामध्ये निर्णय घेण्याचं आश्वासन देऊन सुद्धा व्यापाऱ्यांनी आता हा बंद पुकारलाय. सध्या लाल कांदा आणि मक्याची आवक वाढतीये. बदलतं ढगाळ वातावरण, त्यामुळे शेतमाल खराब होत चाललेला आहे. बाजार समिती बंद असल्यामुळे मालाची विक्री करायची कुठे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिलारे आपल्या बरोबर जोडले गेलेत. सुदर्शन, Manmad बाजार समिती आजपासून बेमुदत बंद असल्याचं कळतंय, काय नेमकं झालंय?
आज सकाळपासूनच बाजार समिती बंद ठेवण्यात आलेली आहे. बाजार समितीमध्ये मार्केट फी जी असते ती भरण्यावरून प्रशासन, संचालक मंडळ आणि व्यापाऱ्यांमध्ये काही दिवसांपासून वाद सुरू आहे. व्यापाऱ्यांनी लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतल्यामुळं बाजार समिती बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झालेली आहे. अनुपमा,
धन्यवाद सुदर्शन दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सुदर्शन खिलारे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.